नमस्कार, मी पूजा. राहुल गांधी यांनी पुण्यात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या आठवणी जागवल्या. बघूया हा रिपोर्ट.
काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी शुक्रवारी भारती विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी पुणे दौऱ्यावर आले होते. या कार्यक्रमासाठी हडपसरकडे रवाना होण्यापूर्वी त्यांनी काँग्रेसचे माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी राहुल गांधी यांनी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा दिला. राहुल गांधी म्हणाले की डॉक्टर पतंगराव कदम यांनी स्थापन केलेल्या भारती विद्यापीठाचे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या शैक्षणिक प्रगतीत बहुमोल योगदान आहे. राज्यात काँग्रेस पक्ष वाढीसाठी डॉक्टर पतंगराव कदम यांनी घेतलेल्या परिश्रमाची आम्हाला जाणीव आहे. त्यांचा वारसा जपणाऱ्या आमदार विश्वजित कदम यांचे काम व संघटन कौशल कौतुकास्पद आहे. काँग्रेस पक्ष कद काँग्रेस पक्ष कदम कुटुंबीयांच्या पाठीशी कायम राहील. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पत्नी विजयमाला कदम, बंधू डॉक्टर शिवाजीराव कदम, पुत्र आमदार डॉक्टर विश्वजित कदम, स्नुषा स्वप्नाली कदम, कन्या डॉक्टर अस्मिता जगताप, नातू अवीर कदम हे उपस्थित होते.